नमस्कार, मी सायली मराठे. आवाज कोल्हापूरचा या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. कालच आपण भुदरगड कचेरीचा विषय मांडलेला होता. भुदरगड कचेरी गेले अ, कित्येक वर्ष स्वातंत्र्यप्राप्तीनंतर ही इमारत सरकारी कार्यालय म्हणून वापरण्यात होत होती. ॲक्च्युली ही ब्रिटिशकालीन इमारत आहे. ज्यावेळी भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर ही इमारत सरकारी कार्यालय म्हणून वापरण्यात येऊ लागली. गारगोटी भुदरगडचं जे पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर निवडणूक विभाग असेल, माझ्या पाठीमागच्या बाजूला तहसीलदार कार्यालय, या साईडला फॉरेस्टचं ऑफिस, अशी ही सरकारी कार्यालयं या इमारतीमध्ये अ, गेली कित्येक वर्ष चालू होती. पण ही इमारत, या इमारतीचं आयुर्मान संपलेलं आहे, ही इमारत जीर्ण झालेली आहे. अशा उद्देशानं इथे इथं जी कार्यालय होती ती कार्यालय अन्य ठिकाणी हलवण्यात आली आणि ही इमारत पाडून या ठिकाणी नवीन इमारत उभारण्याचं कामकाज शासनानं आता हाती घेतलेलं आहे. आणि ही इमारत, ह्या इमारतीचं महत्त्व एक ऐतिहासिक महत्त्व आहे या इमारतीला. ब्रिटिशकालीन इमारत साधारण अठराशे अठ्ठ्याण्णवला ही इमारत बांधण्यात आलेली होती आणि ब्रिटिशांचा खजिना लुटण्यासाठी भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी इथं खजिना लुटण्याचा प्रयत्न केला होता. त्या प्रयत्नामध्ये भारतीय सैनिक जे क्रांतीवीर होते ते इथं हुतात्मे झालेले आहेत. बऱ्याच चकमकी झालेल्या आहेत. खजिना लुट लुटताना अ, क्रांतिकारकांना गोळ्या लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी ते पडलेले आहेत. ते त्यांना इथं वीरमरण आलेलं आहे आणि ही वीरभूमी म्हणून जतन व्हावी, एक ऐतिहासिक ठिकाण म्हणून अ, या ठिकाणाचं पावित्र्य जपलं जावं, या ठिकाणाचं संवर्धन व्हावं, ऐतिहासिक स्थळ एक पर्यटी पर्यटन स्थळ म्हणून याचा विकास व्हावा अशी आंदोलक आणि हुतात्म्यांच्या वारसांची मागणी होती. गेले बारा दिवस झालं इथं ठिय्या आंदोलन सुरू आहे. ह्या आंदोलनकर्त्यांना आज अ, प्रांतांनी त्यांना बोलवून घेण्यात आलेलं होतं, त्यांच्या मागण्या अ, विचारण्यात आलेल्या होत्या आणि त्यांच्या मागणीनुसार जी इमारतीची डावी बाजू आहे त्या बाजूची जे स्ट्रॉंग रूम असेल, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की अ, स- जे अ, क्रांतिकारी लढा झाला आणि त्या चकमकीमध्ये जो गोळीबारा झाला त्या गोळीबारातली एक गोळीसुद्धा इथं ह्या पोलवर लागलेली आपण काल बघितलेली आहे. तर ती इकडची डावी जी बाजू आहे ती पूर्णतः अशीच ऐतिहासिक ठिकाण किंवा अ, स्मृतीस्थळ म्हणून अ, संवर्धन करण्यात येणार आहे आणि अ, तिथून इकडे उजवीकडची जी बाजू आहे या बाजूमध्ये नवीन अ, कार्यालय करण्यात येईल असं आज प्रशासनानं आंदोलकांना सांगितलेलं आहे. आणि होते आंदोलकांच्या या मागणीला बारा दिवसांच्या त्यांच्या आंदोलनाला अ, संपूर्णपणे नाही पण तत्वता अ, मान्य केलेल्या आहेत मागण्या आणि अ, फुल ना फुलाची पाकळी म्हणता येईल अशा पद्धतीनं अ, थोडं का होईना त्यांना यश मिळालेलं आहे. आपण पाहूयात आता आंदोलकांच्या इकडे आपण जा
जागा जी आहे ती हुतात्मा स्मारक म्हणून जतन करून तुम्हीच प्लॅन केला. फक्त मुद्दा हा राहिला, ही नवीन करायची का जुने ठेवायची?
तेवढाच मुद्दा राहिला. जागेबद्दल आता काय वाद नाही.
बरोबर.
तत्वतः शासनानं मंजुरी दिली आहे की एक बाजू जी आहे ती हुतात्मा स्मारक म्हणून जतन आणि संवर्धन करायची. आमची अशी मागणी आहे ती कस्टडीची खोली, त्यानंतर जेलच्या ज्या खोल्या दोन आहेत त्या तुम्ही परत चांगल्या पद्धतीनं त्याला जुन्या ढाचा लावून ते हुतात्मा स्मारक म्हणून जतन करावं.
हे आहे असं फक्त त्याच्यात ते आता कौलं वगैरे काढलेली आहे तर ती त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित करावं, चांगल्या पद्धतीने आणि त्याच्यामध्ये आतमध्ये त्यांची माहिती, फोटो, माहिती वगैरे
आणि या पद्धतीने चांगल्या पद्धतीने लायब्ररी,
साहेब चर्चा करा. किंवा समजा त्या खोलीच्या मध्ये जरी एखादा पिलेज असला हे दोन परत असं स्ट्रक्चर जर दोन करून ह्या असं जरी होत असलं तर ही एक ही एक होते. मग मधला पॅसेज आपण हा असा आर्टिफिशियल जरी तुम्ही केला करता येईल.
करता येईल.
यामध्ये आम्ही आमची
जुन्या नव्याचा संगम घालून तुम्ही करा.
शिवाय आता ते मापाचं कॉलम कुठं बसतात ते बघायला पाहिजे.
सांगितलं ना.
बसतंय नाही. ही समजा जरी खोली काढा आणि समजा इथं इथं असलं त्यांचं हा, तर ह्या अशा जागेला कुठे परत हे आहे असं जरी स्टोअर करायचं दोन
ही मधली म्हणतो.
आहे तसंच ठेवायचं.
आहे तसंच हा.
कस्टड्या. मोकळ्या जागेचा विचार होतो का बघा मला. पलीकडे मोकळी जागा आहे.
ठीक आहे, मी दोन्ही प्रपोजल
हा, करा ते.
तिन्ही पण तिन्ही पण लक्षात घ्या.
जागा आहे, ती मेजरमेंट घ्या.
म्हणजे कसं एक तर सरकून तिकडं, अदरवाईज होत नसलं तर ही असं नसेल तरी अखंड जर होत असलं तर मग अखंड करा.
ठीक आहे.
भुदरगडचे शाखा अभियंता आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, काय या सगळ्यावर काय तोडगा काढण्यात आलेला आहे?
गारगोटी तहसील कार्यालय नवीन कार्यालय बांधकाम याबाबत आज सकाळी दहा वाजता माननीय उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे मिटिंग झाली. मिटिंग सकारात्मक झालेली आहे. या मिटिंगमध्ये या आंदोलकांची ज्या पद्धतीने मागणी होती त्यामध्ये आपण क्रांतिकारकांचा जो इतिहास आहे तो पुसला जाणार नाही या संदर्भात आपण काय करता येईल या पद्धतीचा एक वॉकथ्रू तिथे प्रेझेंट करण्यात आला पी डब्ल्यू डीतर्फे. आंदोलकांना सुद्धा तो वॉकथ्रू आवडलेला आहे आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे. फक्त एक विषय राहिलेला आहे की आंदोलकांची मागणी आहे उजवी बाजू जी आहे इमारतीची ती पूर्ण रिटेन करण्यात यावी. तर या संदर्भातला जो काही निर्णय आहे त्याच्याबद्दलची चर्चा ही आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी करणार आहोत आणि वरिष्ठ कार्यालयानं कळवल्यानंतर आपण त्या बाबतीत पुढची चाल करणार आहे, पुढे जे काही करायचं ते करणार आहोत.
तुमचं आंदोलन सुरू आहे आणि तुम्हाला प्रांतांनी बोलवण्यात आलं होतं, काय सांगाल याविषयी?
आज आमचा बारावा दिवस आहे. आज सकाळी दैनिक लोकमतचे पत्रकार व एक सामाजिक कार्यकर्ते शिवाजी गेले दोन दिवस या प्रश्नाला वाचा टावी याचा काहीतरी निर्णय लागावा म्हणून परिश्रम घेतले. त्याचाच एक भाग म्हणून आज प्रांतांनी आम्हाला चर्चेसाठी निमंत्रण दिलं. सकारात्मक चर्चा झाली. आम्ही आमचे जो प्लॅन होता, आमची जी मागणी होती की ती ही पूर्ण इमारत आहे ती हुतात्मा स्मारक म्हणून जतन करावी, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तिथं शाखा अभियंता आपले पाटील साहेबसुद्धा त्या मिटिंगला उपस्थित होते, पोलीस निरीक्षक उपस्थित होते.
अ, अ, इमारतीची एक बाजू, ज्या बाजूला हा इतिहास अ, घडला किंवा अ, राहिला, जी कस्टडीची बा खोली आहे ही खोली, त्यानंतर जी तितके त्या बाजूची सगळी जी इमारत आहे त्या बाजूचा पूर्णतः ती बाजू हुतात्मा स्मारक म्हणून विकसित करायचं आश्वासन आणि वचन आम्हाला दिलेलं आहे. त्याचा प्लॅनसुद्धा अ, पाटील साहेबांनी सांगितलेला आहे. अ, त्यासाठी जो निधी लागणार आहे तो सुद्धा पालकमंत्र्यांच्या अ, प्रयत्नातून इथं सहा कोटी रुपयेचा अ, निधीसुद्धा अ, अ, मिळण्यासाठी अ, प्रयत्नशील आहे. आणि जी आजची जी चर्चा झाली ती अत्यंत सकारात्मक झालेली आहे. आणि आंदोलनाला गेले जे दहा बारा दिवस आंदोलन चालू होतं त्या आंदोलनाला अ, मी म्हणत नाही पूर्णतः यश आलं, निदान अ, त- त- थोडंफार प्रमाणात यश आलेलं आहे. जी फक्त सात बाय सात मीटरची खोली म्हणजे वीस बाय वीस मीटरच्या खोलीत जे अ, स्मारक होणार होतं त्या अ, सगळ्यांच्या प्रयत्नामुळे, सगळ्यांच्या याच्यामुळे ती जी इमारतीची एक बाजू आहे ती पूर्णतः हुतात्मा स्मारक म्हणून विकसित करायचं आज शासनानं अ, कबूल केलेलं आहे.
आत्ताच आपण पाहिलं आत्ताच आपण पाहिलं आंदोलकांच्या ज्या मागण्या होत्या त्या त्यांना प्रांतांनी बोलवलेलं होतं. आज त्यांच्यासोबत सोबत त्यांच्या चर्चा झालेली आहे आणि त्यांच्या मागण्यांना अ, प्रशासनानं अ, तत्वतः त्यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.